हे मला अनुवंशिक रोग आहे.
अनुवंशिक आहे.
आमच्या वडिलांना, आमच्या चार भावांना, बहिणीला पण हा आहे. मी सध्या मुलीच्या इकडे आलेलो आहे. मी सहज बाजूला ते डॉक्टर साहेब आले होते, त्यांनी त्यांचं संभाषण ऐकून मी त्यांना माझे हे पाय दाखवले. मग त्यांनी मला ते औषधाचं घेता का म्हणून विचारलं.
म्हणजे बाबांच्या पायाचं खूप होतं असं, खूप रक्त असं निघायचं आणि पूर्ण म्हणजे असं जखमा जखमा मोठ्या होत्या
होय हो. ते खाज जास्त होती. इथं हे मोठमोठे फोडे होते, त्याच्यावर पुली होतो इकडे हे इकडे.
आणि खूप दवाखाने केले. 10 वर्षापासून बाबा दवाखाने करायचे, पण कुठे फरक नसताना आपण त्यांना एक औषध दिलं, 3 महिन्यात त्यांची आज ही परिस्थिती आहे.
हो, 10 वर्ष. हो. हा, 3 महिने झाले मी औषध घेऊन राहिलो. आता मला खाज कमी आहे, ते जखमा पण कमी झालेल्या आहे.
म्हणजे 90% 90 ते 95% पूर्णपणे फरक पडलेला आहे.
नव्वद.
तुम्ही समाधान आहेत ना बाबा आता?
हो, सध्या मी
तुम्हाला असं वाटतं का आता परत आपल्याला असं म्हणजे पहिल्यासारखं काही जाणवत नाही, आता व्यवस्थित वाटतं ना?
नाही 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 नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
मी म्हणजे तुमचे लय आभार मानून राहिलो की तुम्ही मला.
नाही बाबा, आमची पण तीच अपेक्षा, तुम्ही बरे व्हावा.
नाही नाही. हो.